भूमिका घेतील त्या हिशोबाने काम करायचं आहे कारण आता आपला बरा प्रमाण आपला हा रचन एवढा प्रश्न आहे आपल्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे जर आपल्या मुलांचा एखादी सरकारी नोकरीमध्ये किंवा एखादा आपल्या शिक्षणामध्ये एक मार्ग किंवा एक टक्का तरी कमी पडला आणि ती जर नोकरी आणि जर ते शिक्षण जर रोखलं तर त्या वेळेस आपल्याला लक्षात येतं की आपल्याला आरक्षण किती

लोकसभेच्या आपल्याला एकजूट दाखवली तशी परत एकदू आपल्याला दाखवायचे येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत या सरकारला परत छातावरती बसल्याशिवाय आपल्याला आरक्षण भेटणार नाही जर आपण निष्कळ राहिलो तर परत आरक्षणाचा मार्ग आता जसा उभा पहिला एक दाखवायचे कारण आपल्यासाठी आणि आपला मोठा गंभीर प्रश्न असताना जर आपण राजकारण करत असू तर आपल्या मुलांचं भविष्य कोण लागणार आहे त्यामुळे सर्व मराठा एवढं सांगणार की लढाला एकजुटी दाखवा एकजुटीची ताकद रक्त असते की राहून दाखवून दिले सरकार सुद्धा भेटतो मंत्री उपग्रह बाहेर पडलाय कारण त्यांना पण माहितीये हा ग्रज महाराजांच्या भविष्याला लोकांचे बोलतात एकदम मराठा मध्ये राजकीय असतील की महाराजांचे कट्टर कार्य करत आहे

येणारा तेरा तारखेपर्यंत सत्ताचा नाही आणि विरोधकांनी दोघांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे नाही मार्गी लावला तर येणाऱ्या तेरा तारखेनंतर महाराष्ट्र येणाऱ्या विधानसभा मध्ये कुठला पक्ष असं सगळ्यांना आम्ही आम्ही सुट्टी देणार नाही कारण हा आमच्या घरोबर मार्ग आहे जर हे जेवढा सत्ता जर आम्हाला आमच्या मराठा समाजाला न्याय नसतील न्याय घेऊ शकत नसतील तर आमचा काहीच कामाचं कुठलाही पक्ष असतोय सुट्ट्या आमच्या मुलाचा भविष्याचा आहे ಆಮಾ ಸಮಾಜ ಪಕ್ಷ ಸರ್ವನಿ ದಾಖಲಾ ಸರ್ಕಾರ ದಾಖಲೆ तर ते जर करून जर सोबत ते ऐकत नसतील तर पुढचा मार्ग पण आपल्याला एक दोन आपण दाखवली तर जाऊन सरकार कुठं दाबांना देईल आपल्याला आरक्षणाचा मार्ग मोकळा करेल सगळ्या सोहळ्याचा कुंडी मराठा एक आहे जे काय कायदे पालिक ते करतील म्हणून एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगलंय की सर्वांनी एकजूट दाखवा एकत्र या गावामध्ये आणखी एक दुसरा समाजामध्ये त्यांनी निर्माण केलाय का आपले समाजकंटक आहेत काय इतर जाती समाज समाजकंटक आहेत त्यांनी ओबीसी मराठा धनगर मराठा असा वाद लावला आहे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आपण आपल्या गावकऱ्यामध्ये कोणाचा वाद होईल असं काम नाही करायचं कारण आपला गाड हा सरकार सोबत आहे नाकी सोबत आहे त्यामुळे जो आपल्या गावामध्ये पहिल्यापासून सोबत आहे तो तसाच राहिला पाहिजे तो फिरून राहिलं पाहिजे

की योगांना त्यांना रोजगारमध्ये प्रॉब्लेम त्यांनी तिथे भेटावं ज्या लोकांना व्यवसायामध्ये जायचं त्यांना पैसे कसे अवलंब कुठले कुठून होतात त्या गोष्टीचं आपण सगळं त्यांना माहिती देतोय महिलांना बचत करायचं काय गवर्नमेंटच्या स्कीम असतील काही प्रायव्हेट कंपनीच्या स्कीम असतील त्याला त्याच्याबद्दल माहिती देतोय काय शासकीय स्कीम आहे काय आरोग्याच्या स्कीम आहे या सगळ्याबद्दल आपण तिथे माहिती देतोय जर तुम्हाला काही अडचण आली तरी तुम्ही संपर्क साधा आपण हंड्रेड पर्सेंट आलो यासाठी आपण एक कार्यालय सुरू केले कारण आपल्या मराठा समाजाची एकजूट खूप इम्पॉर्टन्स आहे आपला राहिले तुम्ही आपल्या मुलाच्या भविष्याचा विचार करा कारण नेता पक्ष हे नेहमीच आहे प्रत्येक एक वर्ष प्रत्येका सहा महिन्यात इलेक्शन कुठले कुठे असतो असतात त्याच्यामुळे यावेळी प्रत्येक एकजूट दाखवा एवढीच विनंती आहे आणि मी माझ्या भविष्याचा संपवलो जे सभा धन्यवाद सोहमजी आपल्या सर्वांच्या परिचयाचे आणतच त्यांचं नाव भाटकी करुकर मान कसोर शेजारी आणि यांचं नाव